नमस्कार मंडळी, welcome back to my channel. तरी आज आपला व्लॉगची सुरुवात ही चहापासूनच झालेली आहे. तर एवढा मोठा चहा कशासाठी केला, तर आमच्या इथं आले होते पाहुणे. पाहुणे म्हणजे आता ऊस तोडीचा सीझन चालू व्हायला आहे आणि त्याच्यासाठी सगळी यंत्रणा जमा झाली होती, म्हणजे मशीन, ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टर ड्रायव्हर. तर हा ट्रॅक्टर ड्रायव्हरसाठी चहा बनवला होता. इथं मशीन वगैरे सगळं येऊन उभं राहिलं होतं आणि इथे चालली होती पूजा पारची आणि पारच्या बाबांची. तर पारचा एक आठ्ठाच असते, प्रत्येक वेळेस नारळ मात्र मलाच फोडायचं आणि त्याची ती <laughs> इच्छा पण पूर्ण करतात. अगोदरच बाबांनी एक नारळ फोडला होता, पण परत पारच्या इच्छेखातर अजून परत दुसरा नारळ ते फोडतायत बघा पारच्या हातात देऊन. आणि पार्थ फक्त ते नारळ फोडण्यासाठी त्यांच्या मागे पुढे करत असतो. तर इथं सगळे ट्रॅक्टर वगैरे आले होते, सगळ्यांच्या पूजा ते झाल्या आणि इथं चालला होता फटाके उडवण्याचा कार्यक्रम. म्हणजे आता आदल्या उडवायला लागले ते, आणि ह्या आदल्या म्हणजे डबल आवाजाच्या होत्या, खाली एक आवाज होत होता आणि वर एक आवाज होत होता. आवाज पण एवढा मोठा व्हायचा की खालच्या त्या आवाजानं खालची वाळू उडून अशी वरून पडून खाली पडायची. त्याच्यामुळं सगळे असे <laughs> बघतच उभे राहिले होते. आणि इथं मशीनचं पण काहीतरी काम चालू होतं, मला माहीत नाही काय काम चालू आहे, पण मी एक अंदाज लावते की त्याच्या बहुतेक ब्लेड बसवायले असावेत. आणि इथं मग ते अजून ही दुसऱ्या प्रकारच्या आता उडवायला चालू आहे आदली. म्हणजे ही आदली तसली एका आदलीमध्ये बहुतेक 30 का काहीतरी आवाज होत होते आणि ही म्हणजे खूप डेंजर वाजत होती. त्याच्यामुळे भीती वाटायला लागली की इथं साईडला ऊस वगैरे पण आहेत ना, मग एखादी जर ठिणगी गेली तर, म्हणून असं विचार करत करत लावली होती, पण शेवटी लावलीच. इथं बघा पारची आणि पारच्या बाबांची सगळ्या ट्रॅक्टरची वगैरे पूजा करून ते आलेले आहेत. आणि आता ही दुसरी लावलेली जी आदली आहे ते त्यातला बघायला लागले आहेत ती कशी उडती किंवा किती आवाज होतात ते. मी पण थोडा वेळ शूट वगैरे घेतलं आणि परत विचार केला की ह्या आदल्या काय आता खूप वेळ चालणार आहे, त्याच्यामुळे माझा व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळे मग मी परत म्हटलं चला आता म्हणजे ह्याची आपल्या ट्रॅक्टरची शूट घ्यावी, म्हणून मी परत आता पार्थला घेऊन जाते मी तिकडं आणि शूट घेते. तरी पण माझं चलत चलत जेवढं दिसेल तेवढं चालूच होतं शूट घेणं. इथं बघा आता म्हणजे फोडलेल्या नारळाचा प्रसाद पण आला होता, मग प्रसादासाठी थांबले आणि प्रसाद घेऊन परत गेले. पार्थ पण आला. इथं बघा त्यांची मग अशीच पूजा झाली होती, पण मी म्हणजे जस्ट शूट घेत होते. आणि इथं जे सगळे वाहनं आहेत ना ती त्या मशीन मागेच आहेत आणि खूप सारा चक्काजाम झाल्यासारखं झालं होतं. हे बघा हे आता म्हणजे रस्त्यावरून जायला वाहनांना जागा नाही म्हणून मागे पुढे करायला चालू होते. माझं शूट घेईपर्यंत माझं पिलू ट्रॅक्टरवर जाऊन बसला आणि ते असं म्हणत होतं की मी नाही उतरणार आता, मला पण असंच बसायचं आहे आणि जायचं आहे त्या ट्रॅक्टरसोबत. आणि परत मग मी त्याला घेऊन परत आले इकडे.
इथं बघा, आता मशीन पण जायलेली आहे. आधी सुरुवातीला मशीन जाते, पण काय होते माहिती का, मागणं बस येते आणि त्याच्यामुळं मग ते एक ट्रॅक्टर पुढं पाठवलं, परत मशीन गेली आणि परत मागोमागे एक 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 ट्रॅक्टर गेले. तर एक मी क्लिअर करते, ही मशीन ही आमची नाही आणि ह्याच्यातले ट्रॅक्टर आणि ट्रॉल्या आहेत मात्र आमच्या. आता अगोदर मशीन जाती आणि मशीनच्या मागे मागे हे बाकीचे ट्रॅक्टर जातात. आता बघा, मशीन जाईली म्हणून पार्थ कसा <laughs> कुतूहलाने बघतोय. मशीन जाईली आता, म्हणजे जणू काय मालक आहे असं पाठीवर हात वगैरे ठेवून बघतोय की कसं कसं चाललंय. हे बघा, हे ट्रॉली आणि ट्रॅक्टर गेले का तर मागणं बस आलेली आहे. आणि ह्या ट्रॅक्टरचे इन डिटेल्स आमच्या दुसऱ्या चॅनलवर भेटतील, डॉक्टर व्यंकटेश सरोदे. म्हणजे त्याचं कलर कुठं केले, त्या ट्रॉल्या कुठं बांधल्या, किती हाईट विड्थ डेप्थ आहे, ही सगळी माहिती आमच्या त्या दुसऱ्या चॅनलला भेटेल. आता मशीन गेली, आता मशीनच्या मागे मागे हे ट्रॅक्टरचं पण जाणं चालू आहे. आणि हे ह्याच्यातल्या थोड्याफार गोष्टी आहेत आमच्या आणि बाकीचं हे मशीन मागचं, म्हणजे मशीन मागची यंत्रणा आहे. पण असं झालं होतं की फड गावातच लागलं, त्याच्यामुळे त्याची पूजा ही इथंच झाली. आता सगळ्या ट्रॉल्या जातात आणि एक राहिली, एक ट्रॅक्टर राहते का तर त्याचा ड्रायव्हर नव्हता. तर मी इथं ब्लॉग आता संपवते आणि ब्लॉग कसा वाटला ती लाईक, शेअर अँड subscribe करून सांगा मला.